नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपल्याला कमाल ट्विस्ट बघायला मिळणार आहे. काव्या आता अचानकच खाली येणार आहे. तिच्या हातामध्ये असते गरमागरम भज्यांची प्लेट आणि गरमागरम वाफाळलेला आलं टाकलेला चहा, ज्याचा सुहास सर्वत्र दरवळत असतो. आणि प्रेक्षकांनो, काव्या तर काव्य असते, ती अशी काही जादूची कांडी फिरवते की ही डील लगेच पार्थला मिळते. तर प्रेक्षकांनो, फक्त एवढंच घडत नाही, मानिनी सुद्धा काव्याच्या एका गोष्टीवरती इम्प्रेस होते आणि लगेच पार्थचा हात काव्याच्या हातात देते आणि सगळा रुसवा एका क्षणात विसरून जाते. तेव्हा ती गोष्ट कोणती आहे आणि हे सगळं कशा पद्धतीने घडतं, सगळं सगळं बघूया. आजचा भाग खूप इंटरेस्टिंग आहे, खरंच इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. तर आपण पाहिलं की पार्थ त्याच्या गेस्टला घरी घेऊन आलेला असतो, क्लायंट्सला घरी घेऊन आलेला असतो. क्लायंट्स डिमांड करतात की त्यांना भजी खायची, गरमागरम भजी खायचे आणि त्याचबरोबर गरमागरम वाफाळलेला चहा सुद्धा प्यायचा आहे. आणि हे सगळं ऐकून तर पार्थला खूप टेन्शन आलेलं असतं, त्याची चांगलीच गोची झालेली असते, कारण मानिनी घरात नसते, भजी करणार तर कोण करणार. हा जीवा तो सुद्धा नंदिनीच्या कार्यक्रमामध्ये अडकलेला असतो, त्यामुळे तो आता काव्याकडे रिक्वेस्ट करतो. काव्यासुद्धा हे सगळं करायला नकार देते. ती बोलते, नाही नाही नाही, माझा अभ्यास आहे आणि मला माझा अभ्यास फार महत्त्वाचा आहे, या सगळ्यामध्ये मला वेळ घालवायचा नाही आहे. खरं तर तिला पार्थची मदत करायची असते, पण मानिनीने वचन घेतल्यामुळे ती लांब राहण्याचा विचार करते. पार्थकडे आता कोणताच ऑप्शन उरलेला नसतो, त्याला फार वाईट वाटत असतं. तो आता निराश होऊन खाली येतो. ते गेस्ट मात्र पार्थला सारखे विचारत असतात, काय झालं, आम्हाला भजी मिळणार आहे की नाही? आणि आता मात्र पार्थला काय उत्तर द्यावं काहीच कळत नाही. इकडे आता काव्या विचार करते की जाऊ का, तसं पण मानिनी काकूंना यायला 1-2 तास तरी लागतील आणि माझ्यामुळे जर देशमुखांच्या हातातून डील गेली तर ते मला अजिबात चालणार नाही. आणि तसं पण अनिशाने मला सांगितलंय, जर तुला संधी मिळाली जिजूंना मदत करण्याची तर नक्की कर. आणि हा विचार येताच काव्या आता विचार करते, चला करतेच मदत, तसं पण मानिनी काकूंना कुठे कळणार आहे आणि जरी त्या आल्या तर पुढचं पुढे बघता येईल. तेव्हा आता काव्या सुंदर अशी हेअरस्टाईल करते, लाल रंगाची सुंदर अशी साडी नेसते आणि खाली येते. जिन्यावरून जेव्हा ती खाली येत असते, पार्थ तर तिच्याकडे बघतच राहतो, कारण काव्या इतकी सुंदर दिसत असते. क्लायंट बोलतात, काव्या देशमुख बरं झालं तुम्ही आला, खरंच तुम्ही फार गोड आहात आणि वॉच कसं वाटलं, गिफ्ट आवडलं ना? तेव्हा काव्या बोलते, हो सर खूप आवडलं. तेव्हा क्लायंट बोलतात, काव्या मिसेस देशमुख ते ना आम्हाला जरा भजी खायची होती, बनवाल का आमच्यासाठी? काव्या बोलते, why not, मी ना तुमच्यासाठी नक्कीच भजी बनवेन आणि हां त्याच्यासोबत गरमागरम चहासुद्धा बनवेन, तेही आलं टाकलेला, तुम्हाला आवडेल ना? तेव्हा क्लायंट बोलतात, why not, आम्हाला नक्कीच आवडेल आणि त्यात तुम्ही इतक्या गोड दिसताय म्हणजे तुमच्या हाताला नक्कीच चव असणार आहे. तेव्हा पार्थ बोलतो, हो हो खूप छान बनवतात काव्या.
काव्या बोलते, सर, मला फक्त 15 मिनिट द्या, मी पटकन गरमागरम भजी आणि चहा घेऊन येते, मला फक्त थोडासा वेळ द्या. असं म्हणतच काव्या किचनमध्ये येते. पटकन आता ती साडी खोचते आणि भजी तळायला घेते. भजी तळत असताना ती कांदा चिरू लागते, तेवढ्यातच तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं, कारण तिला कांदा सोलायची सवय नसते. तेवढ्यातच मागून पार्थ येतो आणि तिला रुमाल देतो. काव्या तर त्याच्याकडे बघतच राहते. पार्थ बोलतो, काव्या, अहो तुमच्या डोळ्यातून पाणी येतंय आणि तुमच्या डोळ्यातून पाणी आलेलं मला अजिबात चालणार नाही. हे घ्या पुसा, थांबा मीच पुसतो. असं म्हणतच तो प्रेमाने तिच्या डोळ्यातले अश्रू पुसू लागतो आणि बोलतोय, बघा काव्या, तुम्ही फक्त एक काम करा, तुम्ही भजी तळा, मी कांदा सोलून देतो. काव्या बोलते, अहो पार्थ, तुम्ही बाहेर जा ना, क्लायंट बरोबर बोला, ते बरं नाही दिसत ना, ते एकटे बाहेर बसलेत. तेव्हा पार्थ बोलतो, पण मला माझ्या बायकोची सुद्धा मदत करायची आहे. तेव्हा काव्या बोलते, ठीक आहे देशमुख, तुम्ही काय माझं ऐकणार नाही, सोला, पण हां आधी ॲप्रन घाला आणि मग हे सगळं काम करा. आणि अशा प्रकारे आता ती पार्थला ॲप्रन देते. पार्थ आता कांदा घेतो आणि पटापट चिरू लागतो कांदा. काव्या बोलते, वाव काय स्पीड आहे, नाही म्हणजे मला तुमच्या या कलेबद्दल माहिती नव्हतं. तेव्हा पार्थ बोलतो, ते कसं आहे ना, जीवाने मला शिकवलंय. मध्यरात्री जेव्हा आम्हाला क्रेविंग व्हायची ना, तेव्हा आम्ही आमलेट करून खायचो, तेव्हा मी त्याला कांदा चिरून द्यायचो आणि तो करायचा. आणि जीवाचं नाव ऐकता काव्या थोडीशी अस्वस्थ होते. सगळा कांदा आता चिरून झालेला असतो. काव्या बोलते, चला मी तळते पटकन, बाहेर क्लायंट्स वाट बघत असतील. असं म्हणत असते आता पटकन गरमागरम भजी तळते. पार्थ म्हणत असतो, वा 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 काव्या, अहो काय वास येतोय, मला तर वाटतं आत्ताच हे सगळं संपून टाकावं. काव्या बोलते, बरं नंतर संपवा, तुम्ही आधी बाहेर जा, तुम्ही जा बरं पटकन. पार्थ आता बाहेर येतो. ते क्लायंट्स म्हणू लागतात, पार्थ अहो तुमची बायको पक्की सुगरण आहे, अहो काय भारी वास येतोय, खरंच असं वाटतंय कधी ते कांदा भजी तोंडात पडतीये. तेव्हा पार्थ बोलतो, हो हो पडेल, फक्त 15 मिनिट. आणि तेवढ्यातच काव्या ट्रेमधून गरमागरम भजी आणि वाफाळलेला चहा घेऊन येते. त्याचा सुगंध सगळ्या हॉलभर पसरलेला असतो. ते क्लायंट्स बोलतात, वा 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 काय वास येतोय, काय सुहास सुटलाय, वासच एवढा चांगला असेल तर चव काय असेल. तेव्हा पार्थ बोलतो, हो हो तुमच्यासाठीच बनवलंय, मनसोक्त खा. काव्या बोलते, सर जर तुम्हाला आणखी हवं असेल ना तर नक्की सांगा, अजून बनवेन. तेव्हा ते क्लायंट बोलतात, काव्याजी तुम्ही अगदी मला माझ्या मुलीसारख्या वाटतात, मुलीप्रमाणे वाटतात, तुम्ही जरी मला काका म्हणाला तरी देखील चालेल. काव्याला खूप छान वाटतं. सगळेच आता भजी ट्राय करतात, त्यांना खूप ती भजी आवडते. सगळेच आता काव्याचं कौतुक करू लागतात आणि बोलतात, खरंच पार्थ तुम्हाला अगदी सुगरण बायको मिळाली आहे. पार्थला आता काव्यामुळे खूपच प्राऊड फील होत असतं. तो तिच्याकडे बघून स्माईल करत असतो आणि काव्यासुद्धा त्याच्याकडे बघून स्माईल करत असते. आणि बरोबर त्याच वेळेला तिथे या मानिनीची एंट्री झालेली असते. ती धापा टाकत आता हॉलमध्ये येते आणि बोलते, पार्थ काय झालं, मी तुला भजी बनवून देऊ का? तेव्हा पार्थ बोलतो, आई अगं खाली बघ, तुझ्या सुनेने अप्रतिम भजी बनवली आहे.
आणि हे सगळं बघून तर मानिनीला प्रचंड राग आलेला असतो. ती लगेच तोंड वाकडं करते, कारण तिने काव्याला दूर राहायला सांगितलेलं असतं, तरीसुद्धा काव्याने हे सगळं केल्यामुळे तिला खूप राग आलेला असतो. पण तेवढ्यातच ते क्लायंट बोलतात, मिस्टर पार्थ, खरंच ही भजी खाऊन ना मन प्रसन्न झालंय. मला आता जास्त वेळ घालवायचाच नाहीये, त्यामुळे सरळ मी निकाल सांगतो. मिस्टर पार्थ, ही डील तुम्हाला मिळते, कॉंग्रॅच्युलेशन. आणि मग काय हे ऐकून पार्थ इतका खुश होतो, काव्याला घट्ट अशी मिठी मारतो. तेव्हा क्लायंट बोलतात, हो हो, कंट्रोल कंट्रोल, पण मिस्टर पार्थ, आमची एक अट आहे. पार्थ घाबरतो आणि बोलतो, अट? कसली अट? तेव्हा क्लायंट बोलतात, जेव्हा केव्हा मीटिंग होईल ना, आपण इथेच मीटिंग करायची आणि दरवेळेला आम्हाला मिसेस देशमुखांच्या हातची भजी खायची आहे. आणि अशा प्रकारे सगळेच आता हसू लागतात. अखेर आता मीटिंग संपते, क्लायंट्स तिकडून निघून जातात हात मिळवणी करून. सगळे गेल्यानंतर पार्थ बोलतो, आई बघितलंस का, तुझी सून किती गुणी आहे. आज फक्त काव्यामुळे आज मला ही डील मिळाली आहे. Thank you Kavya. आज मला काव्याचा फार अभिमान वाटतोय. त्या अभ्याससुद्धा करतात, बाकीचं घरसुद्धा सांभाळतात आणि जेव्हा गरज असते ना तेव्हा गरजेला त्या साथसुद्धा देतात, पत्नी धर्म निभावतात. आणि आता मात्र मानिनीचे सुद्धा डोळे उघडलेले असतात. ती विचार करते, जर खरंच काव्याचं बाहेर अफेअर असतं तर तिने हा पत्नी धर्म कधीच निभावला नसता, खूप स्वार्थी वागली असती, माझ्या पार्थची मदत केली नसती. मी चुकतीये का? काव्याला ओळखण्यात मी चूक तर करत नाहीये ना? बहुतेक मीच कुठेतरी चुकतीये, कारण काव्याच्या डोळ्यामध्ये अजून मला तो सच्चेपणा दिसतोय. माझी चूक आहे असं म्हणतच ती आता पार्थ आणि काव्याला जवळ घेते, त्या दोघांना सुद्धा मिठी मारते. ती आता पार्थच्या हातात घेते आणि काव्याच्या हातावरती ठेवते. काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण तिला मानिनीकडून या सगळ्याची अपेक्षा नसते, पण तिला चांगलं सुद्धा वाटत असतं काव्याला. काव्या मात्र आता एकटक मानिनीकडे बघू लागते. तिला खरंच कळत नसतं की हे स्वप्न आहे की सत्य आहे. मानिनी आता काव्याकडे बघते, स्माईल करते आणि तिच्या डोळ्यांनी डोळे मिटून ती काव्याला हा सांगते. आणि त्यामुळे आता काव्याला सुद्धा छान वाटतं आणि पार्थला सुद्धा छान वाटतं, कारण आता त्या दोघांना पूर्वीची मानिनी परत मिळालेली असते. काव्याला तिची मानिनी काकू आणि पार्थला त्याची आई. तर प्रेक्षकांनो, असेच ट्विस्ट पाहत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye and thanks watching.